Bigg Boss Marathi season number five हा सहा ऑक्टोबरला संपणार आहे. ही बातमी तर आपल्या सगळ्यांपर्यंतच पोहोचलेली आहे, पण विनर अभिजित सावंतलाच करा अशी त्याच्या एका फॉलोवरकडून मागणी झालेली आहे. तिने चॅनल हेड केदार यांना पत्र लिहित असं सांगितलं आहे की प्लीज तुम्ही अभिजित सावंतलाच विनर बनवा. खरं तर suraj chavhan आणि abhijit sawant हे दोघंही प्रामाणिकपणे खेळले, त्या दोघांनीही माणुसकी जपली. लोकांच्या मनामध्ये सूरज हा विनर आहेच, पण अभिजित सावंतने त्याचं कर्तृत्वही सिद्ध केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही त्याला विनर घोषित करा. आणि त्याचबरोबर तिने असंही सांगितलं की सूरजसाठी तुम्ही एखादा वेगळा प्रोजेक्ट सुरू करू शकता. तुम्ही ऑनलाईन एखादी लिंक तयार करा आणि ज्यावरती सगळे लोक पैसे डोनेट करतील आणि त्यामुळे तुम्ही सूरजला ते देऊ शकाल आणि त्याला त्याचं घरही पूर्ण करता येऊ शकतं. पण प्लीज अभिजित सावंतला विनर घोषित करा, अभिजितची फॉलोवर असे लिहित तिने हे पत्र संपवलेलं आहे. पण तुम्हाला काय वाटतं, हे पत्र नेमकं लिहिलं तरी कोणी असेल? आणि आता या संबंधी बिग बॉस आणि त्याचबरोबर चॅनल काय डिसिजन घेईल? abhijit sawant होणार का Bigg Boss Marathi season number फाईव्हचा winner? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्याबरोबर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.